नमस्कार. जानकीने ऐश्वर्याला तर घरातून कायमचं बाहेर काढलेलं असतं, पण नाना खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला आजी खूपच घाबरलेली असते. आजी स्वतःशीच बोलते, काय करू मी, मला तर कळतच नाही. जर का नानासाहेबांनी मलासुद्धा घराबाहेर काढलं तर मग मी कुठे जाऊ, मलाच कळत नाही. पण काहीही करून मला नानासाहेबांच्या समोर यायला नको. आणि आजी लगेच तिथून पळत असते. तेवढ्यात मात्र नानासाहेबांची नजर आजीवरती पडते आणि लगेच नानासाहेब आजीला बोलतात, सासूबाई थांबा, सासूबाई तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. तुम्ही असं का वागलात सासूबाई? तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात. आणि खरं म्हणायला गेलं तर सासूबाई तुम्हाला माफी नाही. त्यावेळेला सुमित्रा बोलते, अहो आईचं चुकलं मान्य आहे, पण प्लीज आईला माफ करा. अहो तिला आपल्याशिवाय कोण आहे, तिला आपल्याशिवाय आधार तरी कोणाचा? तेव्हा नानासाहेब बोलतात, तेव्हा हे सगळं त्यांनी केलं तेव्हा या गोष्टीचा त्यांनी विचार करायला पाहिजे होता, पण त्यांना त्यावेळेला अक्कलच नव्हती. ऐश्वर्या म्हणेल त्या तसं नाचत होत्या आणि शेवटी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाच ना. म्हणूनच तुम्हाला सांगतोय मी, काही झालं तरीसुद्धा तुमच्या आईला आता या घरात जागा नाही. प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, नानासाहेब मला समजतंय तुम्हाला आईचा खूप राग आलाय, आई चुकीचंच वागले, तुम्ही द्याल ती शिक्षा ती भोगेल. त्यावेळेला लगेच आजी नानासाहेबांसमोर हात जोडते आणि नानासाहेबांना बोलते, नानासाहेब मला माफ करा, अहो खरंच मला माफ करा, नको त्या गोष्टींच्या पाठी मी धावत होते, नको त्या गोष्टी मी करण्याचा प्रयत्न करत होते, पण आता नाही, मी आता असं काही करणार नाही. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, तुमच्यावरती माझा विश्वासच नाही, खरं सांगू का तुमच्याशी बोलण्याची इच्छाच नाही. आता तर मला कळून चुकलंय की तुम्ही कधीच सुधारूच शकत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. आता तर तुम्ही माझ्या मनातून साप उतरलात, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं तर तुमच्याशी बोलण्यापेक्षा तुम्हाला या घरातून फरफटत बाहेर काढायला मला नक्की आवडेल आणि मी तसंच करणार. त्यावेळेला लगेच आजी सुमित्राला बोलते, सुमित्रा अगं तू तरी समजाव नानासाहेबांना, प्लीज सुमित्रा प्लीज काहीतरी कर. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अजिबात नाही आई, ही सगळी कारस्थानं करताना तू मला विचारलं होतंस?
खरं सांगायचं तर आई, ज्या पद्धतीने तू ऋषिकेश जानकीशी वागलीस, ज्या पद्धतीने तू ऋषिकेश आणि जानकीला फाट्यावर मारलंस आणि त्या ऐश्वर्याची साथ दिलीस, तेव्हाच खरं तर मी तुला माफ करायला नको होतं, पण तेव्हा माझा नाईलाज झाला. आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. खरं तर नानासाहेबांचा हा निर्णय मला योग्य वाटतोय. तुला तर या घराबाहेर काढलंच पाहिजे. मला खरं तर तुझं हे वागणंच कळत नाही. त्यावेळेला लगेच नानासाहेब बोलतात, बस झालं, मला तर आता या गोष्टीचा खूपच कंटाळा आलाय. खरं तर मला असं वाटलंच नव्हतं की सासूबाई एवढ्या खालच्या थराला जातील. ऋषिकेश आणि जानकीवरती त्यांचा राग आहे कारण ती सावत्र आहेत. त्यांना असं वाटतं की त्यांच्याच नातवंडांना हे सर्व मिळावं. अहो पण सासूबाई, तुम्हाला ही गोष्ट कशी कळली नाही? ऋषिकेश आणि जानकी तुमच्यासाठी सावत्र असतील, पण माझ्यासाठी ऋषिकेश आणि जानकी माझीच मुलं आहेत. अहो ऋषिकेश माझा मुलगा आहे, माझा बाप तर मी त्याचाच आहे ना. तेव्हा मात्र आजी खूपच ओशाळल्यासारखी झालेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती खूपच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, हो नानासाहेब हो, माझं चुकलं नानासाहेब, मी नको त्या गोष्टींमध्ये उगाचच ऐश्वर्याला साथ दिली. खरं तर मी नको त्या गोष्टींमध्ये ऐश्वर्याला साथ द्यायला नको होती. मला तर हे वागणंच पटलं नाही. नानासाहेब मला माफ करा, माझं चुकलं. नानासाहेब मी असं वागायला नको होतं. नानासाहेब प्लीज प्लीज नानासाहेब समजून घ्या. तेव्हा मात्र नानासाहेब खूपच चिडलेले असतात. त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला नानासाहेब मोठ्याने बोलतात, खरं सांगू का, मला तर आता काही बोलायची इच्छाच राहिली नाही. आता एक गोष्ट मला कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित करेनच, पण आता मला सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. आणि जोपर्यंत मी सगळ्या गोष्टींचा विचार करत नाही तोपर्यंत तरी सासूबाई तुम्ही इथून निघून जा. तेव्हा लगेच आजी नानासाहेबांचे पाय धरते, पण नानासाहेब मागे होतात आणि आजीला बोलतात, हे बघा सासूबाई, तुम्ही माझे पाय धरावे अशी माझी अजिबात इच्छा नाही. सासूबाई एकच गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मला आता ही गोष्ट कळून चुकले, की लवकरात लवकर तुम्ही इथून निघून गेलेलं बरं. काही झालं तरी मी तुम्हाला इथे राहू देणार नाही. सुमित्रा, तू तुझ्या आईचा बोजा बिस्तर आवरायला घे. तेव्हा सुमित्राने तिच्या आईची बॅग भरून आणलेली असते आणि ती घराबाहेर फेकलेली असते. थोडक्यात काय तर आजीला फरफटत घराबाहेर काढलं जातं. ती जानकी आणि ऋषिकेशकडे खूपच विनवण्या करत असते. त्यावेळेला जानकी आजीला बोलते, आजी खरं सांगू का, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आजी मी सगळं काही सहन केलं असतं हो, एक वेळ तुम्हाला सुद्धा माफ केलं असतं, पण तुम्ही माझ्या नवऱ्याच्या मुलीच्या आयुष्यात ढवळाढवळ केलीत. तुम्ही त्या ऐश्वर्याच्या नादाला लागून माझ्या नवऱ्याची वाट लावली होती आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता काही झालं तरीसुद्धा आजी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सुमित्राला जानकीचं हे म्हणणं पटतं आणि सुमित्रा जानकीला बोलते, जानकी तू काळजीच करू नकोस, या बाईला या घरात थारा नाही, ही बाई या घरात नाही राहणार, या बाईला मी या घरातून कायमचं काढणार म्हणजे काढणारच. आणि खरं सांगायचं तर मला कळून चुकलं, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर या बाईची वाट लावलीच पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते आणि सुमित्रा स्वतःच्या आईचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर काढते. त्यावेळेला आजी खूपच विनवण्या करत असते. आजी म्हणत असते, प्लीज प्लीज सगळं काही समजून घ्या, प्लीज प्लीज मला माफ करा, मी गप्प राहीन, पण तुमच्यापासून असं मला वेगळं करू नका. प्लीज नानासाहेब प्लीज शेवटची ही संधी द्या मला. नानासाहेब तुम्हाला का कळत नाही, मी फक्त शेवटची संधी मागते, परत मी या घरात काही कारस्थानं करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नानासाहेब आजीला शेवटची संधी देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.